ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड शाखा जामखेड या संदर्भात मागील 8 दिवसापासून आमचा पाठपुरावा चालू आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात पोलीस स्टेशन जामखेड या ठिकाणी आम्ही पाठीमागच्या दिवसामध्ये बरेच पुरुष, बरेच महिला, आम्ही ठेवीदार त्या ठिकाणी गेलो. चौकशी केली असता गुन्हा जामखेडलाच होता, वर्ग केला नव्हता. त्यानंतर 2 दिवसांनी SP साहेबांची वेळ घेऊन त्या ठिकाणी भेट घेतल्यानंतर गुन्हा वर्ग झालेला आहे अहमदनगरला. ही पहिली पॉझिटिव्ह चांगली बातमी आहे की गुन्हा नगरला वर्ग झाला आहे. दुसरा विषय, मागच्या 4-5 दिवसापासून आम्ही बऱ्याच बैठका शहरामध्ये असेल, खेडेगावामध्ये घेतलेल्या आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स ठेवीदारांचा त्या ठिकाणी येत आहे. आणि आज विषय आपल्यापुढे येण्याचं कारण की उद्या सकाळी ठीक 10 वाजता शनिवारी मोठ्या स्वरूपाचा रस्ता रोको मोर्चा आपण जामखेडला आयोजित केला आहे. माझी सर्व ठेवीदारांना विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये सामील व्हावे. त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये नगर अर्बन बँकेचा सुद्धा असाच घोटाळा उघड होता. त्याच्यावर प्रशासक ठेवल्यामुळे ठेवीदारांचे पैसे सुरळीत यायला लागले आहेत. त्याच पद्धतीने ज्ञानराधा मल्टीस्टेट बीडची शाखा जामखेडवर किंवा पूर्ण संपूर्ण ज्ञानराधा मल्टीस्टेटवर त्या ठिकाणी सरकारी अधिकारी नियुक्त केल्यानंतर आपले पैसे निघतील, मार्ग सुरळीत होईल. हे पैसे मिळवण्याकरता आपण उद्याच्या मोर्चात हजारोच्या संख्येने सामील व्हावे ही आग्रहाची विनंती. जामखेड शहरात फिरत असताना बरेच ठेवीदार पुढे येत नाहीत, 25 ते 30%. माझं नाव कळल, मी टाकलेले अमाऊंट कळल, कुठेही आपण वेळ न घालवता कधी ना कधी आपल्याला सामोरे यायचंय. त्यामुळे आता नाही तर कधी नाही, आपण उद्या आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती, आपण मोर्चात सामील व्हा.
Dnyanradha Multistate Cooperative Society Limited Beed शाखा जामखेड ही बँक गेले एक वर्षापासून बंद आहे. बंद असल्यामुळं अनेक अनेक लोकांचे, अनेक ठेवीदारांचे पैसे या बँकेत अडकले आहेत. पैसे अडकल्यामुळे अनेकांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर हे पैसे देण्यासाठी अनेक आम्ही यासाठी आम्ही अनेक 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 वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेलो, SPना भेटलो आणि हे पैसे आम्हाला लवकरात लवकर कसे मिळतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यासाठी आम्ही शनिवार दिनांक 21/9/2024ला एक भव्य मोर्चा आयोजित केला आहे आणि या मोर्चासाठी सर्व जामखेडकरांनी, जामखेडकरच्या ठेवीदारांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
Live मी सर्व ठेवीदारांना एक विनंती करतोय की उद्या आपण शनिवारी ज्ञानराधा बँकेपासून खर्डा चौकापर्यंत मोर्चा ठेवलेला आहे आणि या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त म्हणजे प्रत्येकाने आलंच पाहिजे, कारण आपल्या सर्वांच्या ठेवीदारांचे हे पैसे आहेत. लेकरू रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही, हे आपली महाराष्ट्र मन आहे. आपण सुरुवातीला आंदोलन केलं त्यावेळेस आपला गुन्हा दाखल झाला. ज्यावेळेस नंतर SP साहेबांना भेटून परत पोलीस स्टेशनला बऱ्याच जणांनी जाऊन भेट दिल्यानंतर गुन्हा हा वर्ग झाला आणि आता प्रशासक नेमणं गरजेचं आहे आणि प्रशासक नेमून लवकरात लवकर ठेवीदारांचे पैसे मिळावे यासाठी उद्याचा भव्य दिव्य असा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सहकुटुंब, लहान मुलासह वयोवृद्धांनी ज्यांचे ज्यांचे सर्वांचे पैसे अडकलेत त्या सगळ्यांनी हजर राहावं, कुणीही मागं राहू नये. ज्यांच्या रकमा आहेत त्यांनी प्रत्येकानं आलं पाहिजे.
उद्याच्याला ज्ञानराधाची <clears throat> सगळ्यात मोठा मोर्चा आयोजित केला आहे. सर्वांनी मोर्चाला हजर राहावे. आयुष्याची पुंजी सर्वजणांनी आपापल्या पद्धतीने ठेवलेली, तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने हजर होऊन मोर्चात सहभागी व्हावे.